ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर शहराच्या पूर्व आणि पश्चिम भागाला जोडण्यासाठी बेलवली परिसरात रेल्वेने उभारलेला भुयारी मार्ग आता शहरासाठी डोकेदुखी ठरतोय. कारण या अरुंद भुयारी मार्गातून एकावेळी दोन मोठी वाहने जाऊ शकत नाही. त्यामुळे एका बाजूची वाहनं गेल्याशिवाय दुसऱ्या बाजूच्या वाहनांना जाता येत नाही. त्यामुळे भुयारी मार्गाच्या दोन्ही बाजूस वाहतूक कोंडी होऊन त्याचा थेट परिणाम शहराच्या मुख्य रस्त्यावर होतोय. यामुळे शहरातील मुख्य रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागून वाहतूक कोंडी निर्माण होत असल्याचं पाहायला मिळतंय. सुट्टीच्या दिवशी बाजारात येणाऱ्या बदलापूरकरांना याचा मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागतो. या भुयारी मार्गात पावसाळ्यात पाणी साचू नये यासाठी दोन्ही बाजूस शेड टाकण्यात आले. मात्र या शेडमुळे आता समोरून येणारी वाहने वाहनचालकांना दिसत नसल्याने अपघाताची देखील शक्यता निर्माण झाली. त्याचबरोबर भुयारी मार्गात पावसाळ्यात पाणी साचू नये यासाठी बदलापूर पालिकेने या भुयारी मार्गात दोन्ही बाजूला पाणी वाहून जाण्यासाठी नाली तयार केली. त्या नाल्यांमुळे आता भुयारी मार्ग आणखीन अरुंद झाला असून दोन वाहने एकाच वेळी पास होणे शक्य नाही. या सर्व प्रकारामुळे दररोज संध्याकाळी शहरात वाहतूक कोंडी निर्माण होऊन बदलापूरकरांना याचा नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय.
Akash Sahane, Swanand media, Badlapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.